नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. सिंधुदुर्गातील उद्योग निरीक्षक लाचलुचपतच्या जाळ्यात रंगेहात सापडला. मंत्री नितेश राणेंची ठाकरेंवर सडकून टीका. आणि शिराळीतील गावपळणला प्रारंभ. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगडात न्यू इयरचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. यावेळी देवगड किनारा पर्यटक आणि देवगडकरांनी बहरून गेला होता.
मालवण तालुका पत्रकार समितीचे वार्षिक पुरस्कार जाहीर करण्यात आले. आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी 4 जानेवारीला सकाळी 11 वाजता मसूर येथील RP Bagwe high school सभागृह इथं पुरस्कारांचं वितरण होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर आणि सचिव कृष्णा ढोलम यांनी दिली आहे. मालवण पत्रकार समितीच्या वतीनं वार्षिक पुरस्कार जाहीर करण्यात आलेत. यात श्री गणेश गावकर स्वर्गीय नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, सुधीर पडेलकर स्वर्गीय भाईसाहेब खांडाळेकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, Prashant Hindalekar best story award Malvan पत्रकार समिती आणि अमित खोत पुरस्कृत डॉक्टर ज्योती रविकिरण तोरसकर मालवण रत्न पुरस्कार, निलेश गवंडी कलारत्न पुरस्कार यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान होणार आहे. पत्रकार समिती सदस्यांसाठी गणेश सजावट स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आली होती. यातील विजेते नितीन गावडे प्रथम क्रमांक, भूषण मेतर द्वितीय, प्रफुल्ल देसाई तृतीय, केशव भोगले उत्तेजनार्थ प्रथम, मनोज चव्हाण उत्तेजनार्थ द्वितीय, अर्जुन बापर्डेकर उत्तेजनार्थ प्रथम यांचा सन्मान होणार आहे. पत्रकार समितीतील काही सदस्य तसेच काही सदस्य कुटुंबियांनी गतवर्षी उल्लेखनीय यश प्राप्त करून सन्मान प्राप्त केले. यात महेश सरनाईक, संतोष गावडे, शुभांगी खोत, प्राजक्ता पेडणेकर यांचा समावेश असून त्यांचा विशेष सत्कार यावेळी होणार आहे. सत्कार सोहळा कार्यक्रमापूर्वी सकाळी 9:30 ते 10:30 या वेळेत परिसरातील प्रशालेतील मुलांचे ग्रुप डान्स तसेच दयानंद पेडणेकर यांचे कराओके गायन हे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महसुली गावांच्या यादीत 2026 या नव्या वर्षात आणखीन एका नव्या गावाची भर पडली आहे. यामुळे एकूण गावांची संख्या 759 झाली आहे. सिंधुदुर्गची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग प्राधिकरणलाच आता नव्या महसुली गावाची मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून सिंधुदुर्ग नगरी असं नव्या गावाचं नाव राहणार आहे.
मौजे ओरोस बुद्रुक, मौजे अणाव आणि मौजे रानबांबुळी असे एकूण क्षेत्र संपादित करून सिंधुदुर्ग नगरी विकास प्राधिकरण याची निर्मिती 2 एप्रिल 1998ला झालेली आहे. याचा ताबा सिंधुदुर्ग नगरी विकास प्राधिकरण यांच्याकडे आहे. त्याच क्षेत्राचा समावेश असणारे सिंधुदुर्ग नगरी हे नवीन महसुली गाव निर्माण करत असल्याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिलेली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरी हे नवीन महसुली गाव 1 जानेवारी 2026 पासून अस्तित्वात आलंय. परिणामी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण महसुली गावांची संख्या 759 इतकी झालेली आहे. याबाबतची अंतिम अधिसूचना लवकरच राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. सिंधुदुर्ग नगरी महसुली गाव निर्मिती आणि प्रस्तावित त्याच क्षेत्रातील सिंधुदुर्ग नगरी नगर परिषद निर्मिती या दोन्ही स्वतंत्र प्रक्रिया आहेत. सिंधुदुर्ग नगरी महसुली गाव निर्माण झाल्यामुळे मूळ इतर 3 गावे मौजे ओरोस बुद्रुक, मौजे अणाव, मौजे रानबांबुळी तसेच त्यालगत असणारी इतर गावे यांच्या क्षेत्रात कोणताही बदल होणार नाही. सिंधुदुर्ग नगरी हे नवीन महसुली गाव निर्माण होत असल्यानं प्राधिकरण क्षेत्रात वास्तव्यास असणाऱ्या लोकांना महसूल तसेच ग्रामविकास विभागाकडून वितरित केल्या जाणाऱ्या दाखल्यांच्या वितरण प्रक्रियेत सहजता येणार असून त्याचा फायदा प्राधिकरण क्षेत्रात राहणाऱ्या जनतेला होणार आहे. वेंगुर्ला एसटी आगाराचा 36वा वर्धापन दिन 1 जानेवारीला उत्साहात पार पडला. यानिमित्त एसटी आगारातील सर्व अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक यांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सत्यनारायण महापूजा, दुपारी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. तसंच विविध गुणदर्शन कार्यक्रमही सायंकाळी झाले. यानिमित्त एसटी आगाराला विद्युत रोषणाई आणि पताक्यांनी सजावट करण्यात आली होती. तसंच या वर्धापन दिनानिमित्त काढण्यात आलेली रांगोळी विशेष आकर्षक ठरली.
आज राज्य परिवहन महामंडळ रापा वेंगुर्ला आगारामध्ये 36वा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने या आगारामध्ये सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचंही आयोजन केलेलं आहे इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी. तर मी वेंगुर्ला तालुक्यातील सर्व प्रवासी बंधू मित्रांना, भगिनींना विनंती करेन की आज या महाप्रसादाचा लाभ घ्या. तसंच आमच्या ह्या सेवेला आणि ह्या एसटीच्या सेवेलाही आम्हाला मदत करा, जेणेकरून आम्ही तुमची व्यवस्थितरित्या सेवा करू शकू आणि सुरक्षितरित्याही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर राहू. आज आमचा तसंही सुरक्षित अभियानाचाही दिवस आहे, जो की हा महिनाभर चालणारा दिवस आहे. तर ह्या दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी त्यानिमित्ताने सगळ्या चालक वाहकांना सूचनाही दिलेल्या आहेत आणि आम्ही व्यवस्थित विना अपघात विरहित सेवा या ठिकाणी आम्ही करू, उत्तरोत्तर करू आणि ह्या वर्षभरात विना अपघात होईल या दृष्टीने आम्ही उपाययोजना करणारच आहोत. तसे या आगारातील सर्व कर्मचाऱ्यांना या दृष्टीने आम्ही सगळ्या सूचना ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या आहेत.
नमस्कार. पहिल्यांदा मी सर्वांना आधी पहिल्यांदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या ST Vengurla आगाराचा 36वा वर्धापन दिन आहे. दरवर्षी 1 जानेवारीला हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करतो. सर्व कर्मचारी, चालक, वाहक, वर्कशॉप साईड आणि सर्व प्रशासकीय कर्मचारी सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो. त्या अनुषंगाने आता सत्यनारायणाची पूजा झालेली आहे. आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर आता काही सर्व कर्मचाऱ्यांचे विविध गुणदर्शन म्हणजे संगीत खुर्ची म्हणा किंवा गायनाचा कार्यक्रम अशा प्रकारचे विविध कौशल्यपूर्ण कार्यक्रम असतात. तसेच फनी गेम पण कर्मचाऱ्यांचे ठेवले जातात. कारण एक आनंदाचा एक दिवस असतो आमच्या, कारण आमचा ST कर्मचारी नेहमी हा सतत राबत असतो, सतत पळत असतो. तर ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही सर्व कर्मचारी एकत्र येऊन हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आम्ही नेहमीप्रमाणे हा साजरा करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौकुळ हे निसर्गसंपन्न गाव असून चौकुळ पठार नैसर्गिक खजिन्यानं संपन्न आहे. चौकुळ येथील सड्यावर जात डॉक्टर ऋतुजा कोलते प्रभू खानोलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोच नावाच्या वनस्पतीचा शोध लावलाय. त्यामुळे चौकुळच्या सड्यावर निसर्गाचं दुर्मिळ असं रहस्य उलगडलंय. डॉक्टर ऋतुजा कोलते प्रभू खानोलकर आणि त्यांच्या सहकारी राहुल प्रभू खानोलकर, प्रभा पिल्ले, डॉक्टर शरद कांबळे, डॉक्टर जनार्थनम, डॉक्टर ज्ञानशेखर यांनी गेली 8 ते 9 वर्ष या वनस्पतीचे सातत्यपूर्ण निरीक्षण केलं. चौकुळच्या सड्यावर आढळलेली कोचही एक अत्यंत दुर्मिळ आणि धोक्यात आलेली वनस्पती असून या वनस्पतीला लेपेडागॅथिस क्लावाटा असं नाव आहे. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटनेच्या यादीत समाविष्ट असलेल्या या प्रजातीला स्थानिक बोलीभाषेत कोच असं म्हणतात. पश्चिम घाटातील सड्यांपुरतीच मर्यादित असलेली ही प्रजाती प्रथम 1851 साली N.A. डॅल्झेल यांनी चोरला येथील सड्यावर नोंदवली होती. त्यानंतर तब्बल 166 वर्षांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौकुळ येथील सड्यांवर डॉक्टर ऋतुजा कोलते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही वनस्पती पुन्हा शोधून काढली. या शोधामुळे या दुर्मिळ प्रजातीवर सखोल अभ्यासाची नवी दारे उघडली आहेत. गेली 8 ते 9 वर्ष या वनस्पतीचे सातत्यपूर्ण निरीक्षण करण्यात आलंय. या अभ्यासातून एक अत्यंत महत्त्वाचा निष्कर्ष पुढे आलाय. ही मोनोकार्पिक प्लॅटेशियल प्रवृत्तीची वनस्पती आहे. या वनस्पतीचं वैशिष्ट्य म्हणजे एका ठिकाणची सर्व झाडे एकाच वेळी फुलतात. फुलांपासून तयार झालेल्या बिया परिपक्व झाल्यानंतर सर्व झाडं मरून जातात आणि त्या बियांपासून नवीन रोपं उगवतात. पूर्ण वाढ झाल्यावर अनेक वर्षांनी पुन्हा एकदा सामूहिक फुलोरा दिसतो. हीच वैशिष्ट्यपूर्ण प्रवृत्ती कारवी आणि बांबूच्या प्रजातींमध्येही आढळते. संशोधकांच्या निरीक्षणानुसार नोव्हेंबर 2016 मध्ये चौकुळ येथील कोचची सर्व झाडे एकाच वेळी फुलली होती. त्यानंतर 2017च्या पावसाळ्यात ही झाडं मरून नवीन रोपं तयार झाली. तब्बल 7 वर्षांच्या कालावधीनंतर नोव्हेंबर 2024 मध्ये पुन्हा एकदा फुलोरा दिसून आला. या महत्त्वपूर्ण संशोधनाची नोंद जर्नल ऑफ थ्रेटन्ड टॅक्सा या आंतरराष्ट्रीय संशोधन नियतकालिकात करण्यात आली आहे. लेपिडॅकॅथिस कुळातील बहुतांश प्रजाती प्रदेशनिष्ठ असल्यानं अशाच प्रकारची मोनोकार्पिक प्रवृत्ती इतर प्रजातींमध्येही आढळण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे वनस्पतीच्या जीवनचक्राचा अधिक सखोल अभ्यास आणि दीर्घकालीन निरीक्षण आवश्यक असल्याचं मत अभ्यासकांनी नोंदवलंय. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावात शेकडो वर्षांची परंपरा असलेली गावपळण बुधवारपासून सुरू झाली आहे. संपूर्ण गाव 4 ते 5 दिवसांसाठी गावाबाहेर वास्तव्यास आलंय. या अनोख्या परंपरेचा आढावा घेऊयात या खास रिपोर्टमधून. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावाची गावपळण ही सुमारे 400 ते 450 वर्षांची ऐतिहासिक परंपरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवारी सायंकाळपासून या गावपळणला सुरुवात झाली आहे. संपूर्ण शिराळे गाव वेशीबाहेर स्थलांतरित झालंय. बुधवारी सायंकाळी गुराढोरांसह ग्रामस्थ सडुरे येथील गावपत्थर परिसरात वास्तव्यास आले. या ठिकाणी राहण्यासाठी राहुट्या, गुरांसाठी तात्पुरते गोठे उभारले. वैशिष्ट्य म्हणजे गावची शाळा देखील पुढील 4-5 दिवस गावाबाहेर भरणार आहे. देवाचा कौल झाल्यानंतर हा गाव पुन्हा गावात दाखल होणार आहे. सद्यस्थितीत गावाबाहेर आलेल्या ग्रामस्थांनी पुढील 4 ते 5 दिवस पुरेल इतकं अन्नधान्य, भांडीकुंडी आणि जीवनावश्यक साहित्य घेऊन सडुरे इथं दाखल झाले. कडाक्याच्या थंडीतही हे ग्रामस्थ या भागात राहत आहेत. नेहमीप्रमाणेच त्यांचा दिनक्रम या ठिकाणी सुरू आहे. गावपळण ही परंपरा केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक न राहता ती गावकऱ्यांसाठी एक मोठा उत्सव ठरली आहे. गावातील एकोपा, आपुलकी आणि सामूहिक जीवनाचं दर्शन या काळात पाहायला मिळतं. मुंबईसह राज्यातील विविध भागात नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले ग्रामस्थही आवर्जून गावपळणीसाठी गावात परततात. परंपरा, संस्कृती आणि एकात्मतेचा अनोखा संगम असलेली शिराळे गावाची गावपळण यामुळेच एक उत्सव बनते. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. Mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झालंय. मंत्री नितेश राणेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ठाकरे शिवसेना गट आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत तिखट शब्दात टीका केली आहे. मुंबईचा महापौर हा केवळ मराठी आणि हिंदूच होणार असं ठामपणे सांगत त्यांनी ठाकरेंच्या राजकारणावर सडकून टीका केली आहे. नितेश राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये ठाकरे गटाच्या दुटप्पी भूमिकेवर बोट ठेवलंय. ते म्हणालेत की जितकी मिरची ठाकरे गटाला उत्तर भारतीय महापौरांच्या शक्यतेवरून लागली तितकी मिरची बुरखेवाली महापौर बनेल या शक्यतेची का लागली नाही? यावरून त्यांनी ठाकरे गट हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं राजकारण करत असल्याचा आरोप केलाय.
राणे पुढे म्हणाले की यांनी हिंदूंमध्ये फूट पाडण्याची सुपारी घेतलेली दिसते. मुंबईच्या अस्मितेचा आणि हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरताना मंत्री नितेश राणेंनी स्पष्ट केलंय की मुंबईवर केवळ मराठी आणि हिंदूंचाच अधिकार असेल. मुंबईचा महापौर हा मराठी आणि हिंदूच होणार आणि तो आमचाच होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मुंबई महादेव असा उल्लेख करत त्यांनी आपल्या ट्विटचा शेवट केलाय, ज्यातून त्यांनी धार्मिक आणि प्रादेशिक अस्मितेचा संदेश दिलाय. सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा उद्योग कार्यालयातील उद्योग निरीक्षकाला एका कर्ज प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 22,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. उद्योग निरीक्षक पंकज विठ्ठल शेळके हाही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सिंधुदुर्गच्या विशेष न्यायालयानं त्याला 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ही कारवाई झाल्यानं प्रशासनात खळबळ उडाली आहे. 31 डिसेंबर 2025ला रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ओरोस येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी कारवाई करण्यात आली असून 1 जानेवारी 2026ला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील फिर्यादी अँटी करप्शन ब्युरो पोलीस उपअधीक्षक विजय पांचाळ यांनी तक्रार दिली आहे. आरोपी पंकज विठ्ठल शेळके वय 32, सध्या राहायला कुडाळ तर मूळ सांगलीतील आहे. आरोपीनं आपले लोकसेवक पदाचा गैरवापर करून तक्रारदार यांच्याकडून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत मंजूर कर्जाच्या 35% अनुदान रक्कम मंजूर करून देण्यासाठी 26,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर 22,000 रुपये स्वीकारताना आरोपी रंगेहात सापडला. या कारवाईत 500 रुपयांच्या 44 नोटा असा एकूण 22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास अँटी करप्शन ब्युरो मार्फत सुरू आहे.
प्रथमतः वेंगुर्ला शहरातील माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व ग्रामस्थांना मी या नववर्षाच्या शुभेच्छा देतो. मी स्वतः विद्याधर परब, जिल्हा बँक संचालक. आज या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजू परब यांनी माझ्या वेंगुर्ला शहरामध्ये जी काय कमिटी बरखास्त झाल्यानंतर नवीन कमिटी स्थापन करण्यासाठी माझी या ठिकाणी निरीक्षक म्हणून नेमणूक केली आहे. मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो की वेंगुर्ला शहरासाठी माझी त्यांनी निरीक्षक म्हणून निवड केली.
वेंगुर्ला शहरात 5 जिल्हा परिषद मतदारसंघ येत आहेत आणि 10 पंचायत समिती मतदार संघ येत आहेत. त्या अनुषंगाने आज जी काही विभागवाईज जी काही संघटना स्थापन करायची आहे त्या माध्यमातून त्या त्या विभागाप्रमाणे 2-3 प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी नेमणूक केले जातील आणि त्यानंतर पुढील संघटना जी काय बूथ कमिटीपर्यंत जी स्थापन करायची आहे ती पुढील 4 दिवसात स्थापन केली जाईल. आज या ठिकाणी ठराविक जे काही प्रमुख पदाधिकारी असतील त्या त्या विभागाप्रमाणे ते ते या ठिकाणी आज नेमणूक करून मी स्वतः आमचे जे प्रभारी आता देसाई साहेब नेमणूक केलेली आहे त्यांच्याकडे मी त्यांची नावं आता सुपूर्द करणार आहे आणि पुढील कारवाई त्या पद्धतीने होईल आणि पुढील येत्या 4 दिवसात आपल्याला वेंगुर्ला शहराची पूर्ण संघटना या ठिकाणी आपल्याला स्थापित झालेली दिसेल. ही स्थापित होत असताना सन्माननीय आमदार साहेब दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे आमचे कुडाळ मतदारसंघाचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, जिल्हा प्रमुख संजीव परब साहेब, इकडचे वेंगुर्ला आपले ज्येष्ठ ज्यांनी आज वेंगुर्ल्याची पूर्ण यंत्रणा सांभाळलेले सचिन वालावलकर असतील, देसाई साहेब असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य अशी आणि पूर्णपणे पक्षाला बळ देणारी कार्यकारिणी ह्यापुढे स्थापित केली जाईल, जेणेकरून कोणतेही मतभेद न होता पक्ष म्हणून किंवा संघटना म्हणून पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम कार्यकर्ता करेल. ह्या उद्देशाने पुढची संघटना निश्चितपणे स्थापन केली जाईल एवढं मी आपल्याला आवर्जून सांगतो आणि त्या पद्धती पुढील मार्गदर्शनाखाली पुढील संघटना या वेंगुर्ला पूर्ण तालुक्यात प्रस्थापित होईल एवढं मी आपल्याला निश्चित या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गातील उद्योग निरीक्षक लाचलुचपतच्या जाळ्यात रंगेहात सापडला. मंत्री नितेश राणेंची ठाकरेंवर सडकून टीका. आणि शिराळीतील गावपळणला प्रारंभ. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.